डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बेचैनी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एकदा का निवडणुका संपल्या की राजकीय कार्यकर्त्यांची बेचैनी स्पष्ट करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बेचैनी. सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही. सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही. हल्ली तर कार्यकर्त्यांना शांत झोपही येत नाही. हल्ली तर कार्यकर्त्यांना शांत झोपही येत नाही. शांत झोपही येत नाही. एकदा निवडणुकींची सुगी संपली की पुन्हा एकदा पहिलं कडवं. सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही. सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही. हल्ली तर कार्यकर्त्यांना शांत झोपही येत नाही. हल्ली तर कार्यकर्त्यांना शांत झोपही येत नाही. शांत झोपही येत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणाकुणाची वाढली बेचैनी, कुणाकुणाची वाढली बेचैनी, कुणाकुणाची धाकधूक आहे. कुणाकुणाची वाढली बेचैनी, कुणाकुणाची धाकधूक आहे. पदरचे तुकडे मोडण्यात कुठे धाबेशाही सुख आहे. पदरचे तुकडे मोडण्यात कुठे धाबेशाही सुख आहे. कुठे धाबेशाही सुख आहे. धाब्यावरती मजा करणं हे वेगळंच सुख असतं. त्या सुखाची आता आठवण या कार्यकर्त्यांना येते आहे. म्हणून सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, कुणाची वाढली बेचैनी, कुणाची धाकधूक आहे. कुणाची वाढली बेचैनी, कुणाची धाकधूक आहे. आणि पदरचे तुकडे मोडण्यात कुठे धाबेशाही सुख आहे. पदरचे तुकडे मोडण्यात कुठे धाबेशाही सुख आहे. कुठे धाबेशाही सुख आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. निवडणुकीचा मोसम. निवडणुकीचा मोसम नेमका सांगू कसा असतो?
निवडणुकीचा मोसम नेमका सांगू कसा असतो, निवडणुकीशिवाय कार्यकर्ता म्हणजे पाण्याबाहेरचा मासा असतो. निवडणुकीशिवाय कार्यकर्ता म्हणजे पाण्याबाहेरचा मासा असतो, पाण्याबाहेरचा मासा असतो. कार्यकर्त्यांची ही तळमळ, कार्यकर्त्यांचं हे तळमळणं पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात. निवडणुकीचा मोसम नेमका सांगू कसा असतो, निवडणुकीचा मोसम नेमका सांगू कसा असतो आणि निवडणुकीशिवाय कार्यकर्ता पाण्याबाहेरचा मासा असतो. निवडणुकीशिवाय कार्यकर्ता पाण्याबाहेरचा मासा असतो, पाण्याबाहेरचा मासा असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बेचैनी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.